आपण शहापूरमध्ये आहोत, ज्या ठिकाणी आठवडा बाजार भरतो आणि म्हसोबा या देवाची यात्रा भरते. या ठिकाणी आता शहापूरच्या आंदोलकांकरतानी अ, सह्यांची मोहीम राबवली आहे. काय सांगाल ताई तुम्ही?
शापूर ही शापूरची जी जागा आहे ती फक्त बाजारसाठी राहिली पाहिजे. आठवडी बाजार हा इथं भरला पाहिजे सोमवारचा आणि यात्रेसाठी ही जागा अशीच राहिली पाहिजे. ह्याच्यावर कोणाचा अधिकार नको.
काय सही कशासाठी?
बाजार बाजार साठी इथंच भरू दे म्हणून.
बाजारसाठी इथंच बाजार भरवते म्हणून सही करा. या ठिकाणी पुरुष देखील बाजार करायसाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनही प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, बाजार राहायलाच पाहिजे, राहायला पाहिजे.
बाजार राहायला पाहिजे. दादा, काय प्रतिक्रिया आहे तुमची? सही कशासाठी करताय तुम्ही?
बाजार इथंच राहायला पाहिजे.
बाजार इथंच राहायला पाहिजे म्हणून तुम्ही सही करताय.
हो हो हो.
आठवडी बाजार हा आमच्या शहापूरवासियांसाठी खूप म्हणजे अ, एवढा महत्वाचा आहे की जर का इथं आठवडी बाजार नाही भरला तर आम्हाला परत थोरात चौकात जायला लागेल. दुसरी गोष्ट, आमच्या बायकासनी पन्नास शंभर रुपये खर्च करून परत ये जा करावं लागेल. काय कोण काय तर सांगते की बाबा अ, इथं उद्योग येतील किंवा रोजगार मिळेल, रोजगार काय आम्हाला मिळणार नाहीत. उलट आमचंच इथल्या शहापूरवासियांचं नुकसान होणार एवढं मात्र निश्चित आहे.
आपण पाहू शकतोय या ठिकाणी म- फलक लावलेले आहेत. या फलकामध्ये विरोध दर्शवणारे मजकूर यामध्ये दर्शवित आहेत. आपण पुढे येऊया. या ठिकाणी व्यापारी आहेत, व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया आपण घेऊया. काय प्रतिक्रिया तुमची आरटीओ कार्यालयाबाबत?
हे हे आरटीओ कार्यालयाची काही सुद्धा गरज नाही इथं. आणि हे मध्यवर्ती ठिकाण आहे बाजारचं. इथं बाजारात येणारे महिला, म्हातारी लोक, व्यापारी सगळ्यांना मध्यवर्ती ठिकाण आहे हे. आणि इथून काढून आणि ते आरटीओ कार्यालयाची काही सुद्धा गरज नाही. आरटीओ कार्यालय दुसरीकडे घालावं आणि हे बाजार इथंच ठेवावा.
आपण पाहतोय व्यापाऱ्यांची देखील तशीच प्रतिक्रिया आहे की आरटीओ कार्यालय या ठिकाणी नको. आणि मामा, काय सांगाल तुम्ही, व्यापारी आहे, काय प्रतिक्रिया तुमची?
बरं, आम्हा आम्हाला बाजार इथंच पाहिजे आहे आणि बाजार इथला असल्यामुळे आम्हाला बरं आहे. लावा करा सर चालतंय. आणि.
तुमची
बाजार इथंच राहायला पाहिजे. बाजार इथंच भरल्याशिवाय कोण येणार नाही इथं आणि बाजार आपला आरटीओ ऑफिस इथं नाही चालणार.
आता या मावशींना विचारूया. मावशीकडे या. काय प्रतिक्रिया आहे तुमची आठवडा बाजार बाजार इथंच भरावं?
बाजार इथंच भरावं. हा, इथला जागा कुठे जाऊ नये बाजारला.
हा,
कुठे जायचं बाजारला? काय जवळ तरी आहे जनता बँकेला जाऊन करावं आणि आणावं.
बर.
इथंच भरायला पाहिजे बाजार बघा.
किती वर्ष झालं तुम्ही इथं बाजार भरताय?
इथं आता दा- चार पाच वर्ष झाली बाजार भरतोय.
चार पाच वर्ष झाले. चाचा, काय सांगाल तुम्ही, कुठून आलात तुम्ही?
जयसिंगपूरहून आलेले.
जयसिंगपूरहून बाजारला आलेला आहे.
होय.
काय प्रतिक्रिया तुमची, इथं आरटीओ कार्यालय होणार आहे,
आठवड्याचा बाजार इथंच बसावा असा अंदा हा आमचा
इथंच आठवड्याचा बाजार भरावा.
भरावा.
बस बस.
इथंच हवाय आम्हाला. गावाच्या बाहेर जाऊन काय उपयोग आहे? गावाच्या आत पाहिजे ना, महिलांना बरोबर जवळ पडतं ना बाहेरसाठी.
आम्हाला म्हातारे लोक लांब कुठं जातील?
काय बाजार इथंच पाहिजे.
तिथंच पाहिजे बघा बाजार. हा पाहिजे.
बर,
आम्हाला बाजार इथेच पाहिजे. आम्हाला चालायला गुडघं नाहीत.
आणि
रिक्षाला वीस रुपये कुठलं घाला, त्यातच एखादी भाजीची पेंडी आली तर आली आम्हाला.
हो, आणि चाळीस चाळीस कुठलं द्यायचं? बाजाराने घालवलं.
इथंच बाजार पाहिजे आम्हाला.
काय सांगाल मावशी बाजाराबद्दल?
बाजार आम्हाला इथंच पाहिजे, हा इथं पाहिजे बघा.
बाजार आम्हाला हा इथंच आम्हाला बाजार पाहिजे, लांब आम्हाला नको आहे आणि गिऱ्हाईक होणार नाहीये. हा इथं आम्हाला बाजार ठेवा. काय बाजारचा तर काय अडचण यायला लागली इथं.
कधीपासून तुम्ही इथं बा- बाजार भर-
बाजार आम्ही आता दहा वर्ष होऊन गेली की
दहा वर्ष झालं. तुम्ही राहायला कुठे आहे?
होय, दत्तनगर मध्ये.
दत्तनगरला.
दत्तनगरला आहे.
हा,
तुम्ही राहायला कुठे आहे?
दत्त दत्तनगर मध्येच आहे.
दत्तनगरलाच आहे.
आम्हाला आठवडा बाजार इथेच गोरगरिबासनी राबून खायसाठी एवढी तर जागा राहुल आवडे आम्हाला सोडावं जागा इथं. ही आमची प्रतिक्रिया आहे. गोरगरिबांच्यासाठी एवढी जागा पाहिजे राबून खायला आम्हाला.
वर्ष झालं बाजार या ठिकाणी भरतोय. पूर्वी बाजार हा चौकात भरायचा, शापूर चौकात. मग शापूर चौकात थोडी अडचण व्हायला लागली म्हणून ते मोकळं मैदान आहे म्हणून या ठिकाणी बाजार घेतला. मग मला हे शासनाला हे सांगायचं आहे की ही जी राबणारी, कष्ट करणारी, घाम घालणारी लोक आहेत यांनी कशावर जगायचं आहे? यांना काय शासकीय पगार नाही, काय नाही, आठवड्यातले पाच दिवस काम नाही, रोजच्या रोज यांना कमवून खायचं असतंय. ह्या लोकांच्या जर शासन पोटावर उठलं तर या लोकांचा रोजगार चालणार कसं? ही जागा आहे आता ह्यातली जागा ती नेहमी कोणाला दिल्या, कोणामार्फत दिल्या ते कोणाला माहित नाही, याचा पाठपुरावा कोण करत नाही. मग ही राहिलेली आरक्षितची जागा आहे. शापूरचं जे ग्रामदैवत आहे म्हसोबा, याची जत्रा ह्या आपल्या हातकणंगले तालुक्यात म्हटल्यानंतर कबनूर नंतर या ठिकाणी मंगळवार ते रविवार अशी आठ दिवस मोठ्या प्रमाणात जत्रा भरते. हे जे जर आरटीओला त्याला कार्यालयाला त्यांनी ऑफिस दिलं तर ही जागा गिरणकृत होणार आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या बरोबर इथल्या ग्रामीण भागातल्या लोकांनी सुद्धा अडचण होणार आहे. आणि बाजार उठून परत हलणार कुठं? आणि रस्त्यावर जे व्यवसाय करतो त्याला काय किंमत आहे का नाही? रस्त्यावर व्यवसाय करून जगायचे का नाही लोकांनी? हा प्रश्न आमचा आहे.
आठवडा बाजारमध्ये तुम्ही सह्यांची मोहीम राबवताय, कसा प्रतिसाद प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
आज आम्ही आज सह्यांचा मोहीम घेत असताना सगळ्यांची इच्छा हीच आहे. आमच्या शहापूरची लोकसंख्या दीड लाख आहे आणि आम्हाला मोठ्या प्रमाणात थोरात चौकात जसा बाजार भरतो त्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात हा बाजार भरतो आणि ही पाच ते सहा एकर सुद्धा जागा आम्हाला कमी पडते आणि ही जागा रस्त्यावर आम्ही बाजार भरतो, त्यामुळं इथं आम्हाला कुठलंही आर टी ऑफिस नको आहे असं लोकांची प्रतिक्रिया आहे. आम्हाला बाजार इथंच हवा आहे. गावातल्या आया बहिणींची सुद्धा हीच अपेक्षा आहे की बाजार इथंच हवा आहे आम्हाला आणि आर टी ऑफिस जिथे मंजूर आहे तिकडे तुम्ही न्या. आर टी ऑफिस देऊन आम्हाला काय करायचं आहे? आणि शहापूरमध्ये इतक्या प्रमाणात मोठी जागा कुठंच नाही आहे, त्यामुळे रस्त्यावर जर बाजार भरला तर वाहतुकीस अडथळा होणार आहे, त्यामुळे ही जागा हलवू नये अशी सगळ्यांची सह्यांची मोहीम आम्ही आता राबवत आहे. जवळजवळ प्रत्येक नागरिक स्वतःहून मागून सही करत आहे आणि माझी कलेक्टर साहेबांना विनंती राहील की हा आठवडी बाजार इथंच राहिला पाहिजे आणि आर टी ऑफिस इथं होता कामा नये.
आपण शहापूर येथील गट नंबर चारशे अडुसष्ट या जागेत आहोत. या जागेमध्ये आता सध्या पाहतोय आपण आठवडा बाजार भरलेला आहे. आठवडा बाजार या ठिकाणी भरतोय म्हणूनच इथल्या नागरिकांची अशी मागणी आहे की या ठिकाणी कोणतेही शासकीय कार्यालय नको, प्रस्तावित घातलेले आरटीओ कार्यालय देखील नको. त्याचबरोबर या ठिकाणी श्री म्हसोबा देवाची यात्रा दरवर्षी भरते, त्यामुळे ही जागा कायमस्वरूपी राखीव ठेवावी अशी नागरिकांची मागणी आहे. आपण मगापासून महिलांच्या प्र- प्रतिक्रिया घेतल्या, त्याच्यानंतर नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्याचबरोबर आंदोलनकर्त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेतल्या. प्रत्येकांची हीच प्रतिक्रिया आहे. त्याचबरोबर व्यापाऱ्यांच्याही प्रतिक्रिया आपण घेतल्या. प्रत्येकांचं हेच म्हणणं आहे की या ठिकाणी आठवडा बाजार जसा भरतोय तसा कायमस्वरूपी भरावा आणि ही जागा कायमस्वरूपी आठवडा बाजारासाठी राहावी. कॅमेरामन रसूल जमादारसह मी विनायक कलढोणे.